Hello, good morning student. Today we are going to learn translate English to Marathi. पहा, इंग्रजी भाषेमधले एखादं वाक्य असेल तर ते आपण मराठी भाषेमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं याबद्दलची आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. पहा, ही आहे भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत. आपण बघ जातो सर, परीक्षेला गेल्यानंतर आपल्याला कमीत कमी पाच मार्काचा प्रश्न येतो परीक्षेमध्ये आणि मुलं घाबरून जातात. Don't fear, English Guru is here. तुम्हाला मी एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये how to translate English to Marathi हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण मराठी भाषेमध्ये बघतो कर्ता कर्म क्रियापद असतं, बरोबर आहे? येस, कर्ता कर्म क्रियापद. परंतु इंग्रजी भाषेमध्ये त्या वाक्याची रचना तशी नसून कर्ता असतो, क्रियापद असते, नंतर remaining parts of sentence R P S म्हणजेच बाकीचा भाग असतो. म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे शिकत असताना आपण काय केलं पाहिजे, इथे एक वाक्य लिहिले पाहिजे मी की गणेश should speak English, म्हणजे काय, गणेश इंग्रजी बोलला पाहिजे. पहा, इथे मी एक वाक्य लिहिले, गणेश इंग्रजी बोलला पाहिजे, किंवा पहा लक्ष द्या इथं, गणेश गणेश इंग्रजी बोलला पाहिजे. आता पहा या वाक्याची रचना कशी आहे तुम्हाला सांगतो आणि वाक्य तयार कसं झालं लक्ष द्या इकडं, कारण हे फॉर्म्युला तुम्ही जर लक्षात ठेवला मित्रांनो तर तुमचा शंभर टक्के एकही मार्क चुकणार नाही. काय करायचं आपल्याला, हा कर्ता आहे गणेश, नंतर शेवटी यायचं काय इंग्रजी, बरोबर आहे, एक दोन तीन चार असं सुरुवातीला एक नंबरचं घ्या, नंतर शेवटीचा आणि उलट क्रमाने घेत चला. एकदम सोपी ट्रिक आहे, ही ट्रिक लक्षात ठेवा, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. पहा, गणेश शेवटचं इंग्रजी घेतलं इथं, बोलला स्पीक आणि शूड म्हणजे पाहिजे, गणेश इंग्रजी बोलला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो वाक्याची रचना करायची. आता दुसरं वाक्य सांग, you can swim. आपण दुसरं वाक्य घेऊ ना, you can swim. बऱ्याच मुलांनी ट्रान्स ट्रान्सलेशन केलं सुद्धा असेल. यू म्हणजे कोण, तू, बरोबर आहे, तू. नंतर शेवटचं काय, स्विम म्हणजे पोहला. स्विम म्हणजे पोहणे, परंतु इथं कॅन आले मग आपल्याला तू पोहला असं लिहायचं. काय लिहायचं, तू किंवा तू पोहू शकतोस, तू पोहल्या, तू पोहू शकतोस.
किंवा तू पोहू शकतोस, राईट? पुढचं सांग, Ramesh want grammar book today. पुढचं वाक्य, Ramesh want grammar book today. आता Ramesh Ramesh want grammar book grammar book today. आता या वाक्यामध्ये मित्रांनो कर्ता कोण आहे? रमेश. मग सुरुवातीला कोण येणार? रमेश येणार. लक्ष द्या, हे रमेश घेतला पण सुरुवातीला रमेश, नंतर काय घ्यायचं पहा. शेवटी काय? टुडे म्हणजे काय ना रमेशला आज. आता रमेश आज होईल का? नाही, रमेशला लावायचं, रमेशला शेवटी काय आज काय पाहिजे? Grammar book. आता हे बुक नाही घ्यायचं, ग्रामर बुक एकच शब्द आहे, म्हणजे काय? रमेशला आज व्याकरणाचं व्याकरणाचे पुस्तक हवे आहे. रमेशला आज व्याकरणाचे व्याकरणाचे पुस्तक पाहिजे किंवा हवे आहे. वाट म्हणजे पाहिजे, पण इथं आपण हवे आहे असलेले, हवे आहे म्हणजेच पाहिजे, हवे आहे, दोन्हीचा अर्थ एकच होतो, लक्षात ठेवा. रमेशला आज व्याकरणाचे पुस्तक हवे आहे, बरोबर आहे. आता पुढे सांग, I he reading loudly every day. पहा, ही रीडिंग कोण वाचतो? तो. He reading reading loudly every day. पहा, तो दररोज मोठ्याने वाचतो. कशामुळं? की एखादी चूक जर त्याच्यामध्ये शब्दात झाली तर त्याचे आई वडील भाऊबंधू सांगतात, अरे बाळा इथं तुझं अक्षर चुकलं, एखादा शब्द चुकला, म्हणून तो काय करतो, दररोज मोठमोठ्याने वाचतो. असं पुस्तक घेते लहान लेकरू आणि मोठमोठ्याने वाचायला वाचते, म्हणजे काय होते, बाकीचे लोक ऐकतात आणि त्यामध्ये जर कुठे चूक झाली तर शंभर टक्के त्याला ते सांगतात की बाळा हे शब्द असा आहे. म्हणजे काय, तो दररोज मोठ्याने वाचतो, त्याचा अर्थ काय, तो आता इथं हिचं काय येईल, तो एवढे एवढेच सुरुवातीला घ्या, म्हणजे तो दररोज, तो दररोज कसा वाचतो, लाऊडली, तो दररोज मोठ्याने वाचतो. इथं पहा, ही क्रिया I N G असल्यामुळे ती क्रिया चालू आहे. तो दररोज मोठ्याने वाचतो. तो दररोज मोठ्याने वाचतो. आलं लक्षात? पुढे सांगतो बघा, मला एक वाक्य सांगू, I am reading English book. एकदम सोपं आहे. I am reading English book. पहा, ज्या ज्या शब्दाला I N G लागते का ती क्रिया सुरू असते, म्हणून आपण या ठिकाणी ते चालू वर्तमान काळातलं वाक्य असते. म्हणजे काय असतं बघा इथं, आता आयचं काय होईल? मी काय करतो? मी इंग्लिश बुक रीडिंग. आता आयच्या नंतर काय घेणार? मी काय करतो? इंग्रजी पुस्तक वाचत आहे. पहा, मी इंग्रजी इंग्लिश बुक एकच घेणार. इंग्लिश बुक म्हणजे इंग्रजी पुस्तक. मी इंग्रजी पुस्तक, मी इंग्रजी पुस्तक. पहा, मी इंग्लिश बुक म्हणजे इंग्रजी पुस्तक काय करत आहे? रीडिंग. रीडिंग म्हणजे वाचत. हा, रीड म्हणजे वाचणे, पण हे I N G असल्यामुळे क्रिया चालू आहे, म्हणून त्याला आपण I N G लागल्यामुळं वाचत लिहायचं. आणि ॲम म्हणजे काय आहे? बरोबर, इज म्हणजे आहे, पण दुसऱ्यासाठी he is, आणि आय असेल तर ॲम घ्या. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल मित्रांनो. मी इंग्रजी पुस्तक वाचत आहे. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे वाक्य घेऊन प्रॅक्टिस करायची आहे मित्रांनो. Practice makes man perfect. सराव नाही केला तर आपण कसंही विसरून जातो. Thank you for watching. धन्यवाद.